राज्याच्या Mahayuti सरकारमध्ये सारं काही अलबेल आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या विभागांनी एकाच पदासाठी दोन स्वतंत्र आदेश काढलेत. बेस्ट महाव्यवस्थापक पदाच्या अतिरिक्त कार्यभारावरून हे आदेश काढण्यात आलेत आणि यावरून आता महायुतीमध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीत सुप्त संघर्ष, मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंचा विभाग आमने सामने, एकाच पदासाठी दोन विभागांचे दोन आदेश. राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून या ना त्या कारणाने महायुतीमधील लहान मोठ्या कुरबुरी पाहायला मिळतात. खाते वाटपापासून ते पालकमंत्री पदापर्यंत तीनही पक्षांमध्ये चढाओढ पाहायला मिळाली होती. मात्र आता थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे दोन्ही विभाग आमने सामने आले. एकाच पदासाठी एकाच दिवशी या दोन्ही विभागाकडून दोन वेगवेगळे आदेश काढण्यात आले. बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार बीएमसीच्या दोन अतिरिक्त आयुक्तांवर दिल्यानं गोंधळ निर्माण झालाय. बेस्टच्या महाव्यवस्थापक पदावरून श्रीनिवास निवृत्त झाल्यानंतर त्या पदाचा अतिरिक्त कार्यभार कुणाकडे द्यायचा यावरून फडणवीस आणि Eknath Shinde यांच्यात जुंपल्याचं बोललं जात आहे. बेस्ट महाव्यवस्थापक पदाच्या अतिरिक्त कार्यभारासंदर्भात दोन आदेश काढण्यात आले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सामान्य प्रशासन आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नगर विकास खात्यानं स्वतंत्र आदेश काढले आहेत. नगर विकास विभागाच्या आदेशामध्ये अश्विनी जोशी यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आल्याचं म्हटलंय. तर सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशात आशिष शर्मा यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर तीन तिघाडा काम बिघाडा सरकारमुळे राज्याचं नुकसान होत असल्याची टीका काँग्रेस नेते नाना पटोले यांनी Mahayuti सरकारवर केली आहे. तर या सरकारमध्ये दोन गट पडल्याचं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेनंही महायुतीवर निशाणा साधलाय.
महाराष्ट्राचं या तीन तिघाडा काम बिघाडा सरकारमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, हे मी अनेकदा बोललेलं आहे. विधानसभेतही आम्ही ही भूमिका मांडलेली आहे. आणि आपण आता नगरविकासचं, विशेष करून बेस्टच्या महाव्यवस्थापकाच्या आदेशाचं आज एक ऑर्डर आणि दुसऱ्या दिवशी दुसरं ऑर्डर, याचा अर्थच या सरकारमधलं जे वाद आहे या निमित्तानं चव्हाट्यावर आलेलं आहे. पण या सगळ्या वादामध्ये आम्हाला न जाता खरं तर या याच्यामुळे महाराष्ट्राचं अमाप नुकसान होत आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला हे आता प्रश्न राज्यातली जनता विचारायला लागली.
एकाच खा विभागाच्या वरिष्ठ मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आणि वरिष्ठ मंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची दोन दोन आदेश, हे आश्चर्यजनक आहे. म्हणजे प्रशासनाला प्रश्न पडलेला की आता कोणाची नेमणूक करायची, कोणाची नेमणूक करायची नाही. मी तर पलीकडे जाऊन सांगेन की एवढंही नाही तर नगर विकास खात्याची जी निधीची वितरण करण्याचं पण काम जर करायच्या अगोदर माननीय मुख्यमंत्र्यांचे पण देखील सह्या व्हायला पाहिजे आणि ती फाईल इकडे यायला पाहिजे, असं सुतोवाच केलेलं आहे.
दरम्यान बदलीचे सर्वाधिकार हे मुख्यमंत्र्यांचे असल्याचं म्हणत अजित पवारांनी बदली आणि नियुक्ती कशी होते आणि त्यात उपमुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका काय असते हे स्पष्ट सांगून टाकलं.
अर्थात निर्णय घेताना देवेंद्रजी महत्वाच्या पोस्टिंगचा अधिकार जीएडी डिपार्टमेंट त्यांच्याकडे असतं, त्याच्यावर त्यांच्याकडे I S officer, I P S officer सगळ्या पद्धतीचा अधिकार त्यांना मिळतात. पण एक आम्ही सगळेजण महायुतीचे घटक असल्यामुळं सीएम साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी आणि माझ्याशी, म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याशी चर्चा करतात. अर्थात आम्ही फक्त ते बघतो, त्याच्यात जर आम्हाला काही वाटलं तर आम्ही त्याच्याबद्दलच काही त्यांना सांगायचं तो सांगतो, पण सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्री महोदयांचा.
तर बेस्ट संदर्भातले निर्णय मी घेत नाही, ते सर्व निर्णय महापालिका प्रशासन घेत असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
बेस्ट बेस्ट बद्दल मी निर्णयच घेत नाही. बेस्ट बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येते नाही. बेस्ट बद्दल मी निर्णयच घेत नाही. बेस्ट बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेते, माझ्याकडे येते नाही.
महायुतीचं सरकार एक दिलानं काम करते असं वारंवार महायुतीमधील नेते सांगत असतात. मात्र आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या विभागांनी एका पदासाठी दोन आदेश काढलेत. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदेंमध्ये सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. कृष्णात पाटील, झी चोवीस तास, मुंबई.